नमस्कार, मी अनुष्का. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. आधीच्या भागात आपण बघितलं की कशा प्रकारे जी जुनी पिढी होती ते दिवाळी हा सण साजरा करायचे आणि आजच्या भागात आपण एका नवीन पिढीकडनं जाणून घेऊया की त्यांची दिवाळी ही कशा प्रकारे असते. जसं की आधीच्या एपिसोडमध्ये सोशल media जे पण काही नवीन ट्रेंड आहे ते आपण नाही बघितला, परंतु नवीन पिढी म्हटलं की ट्रेंड्स असो, सेल्फी, सोशल media या सर्वांचा समावेश आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपल्यासोबत एक नवीन पिढी उपस्थित असणार आहे. चला तर आपण आजच्या भागाला सुरुवात करूया.
दिवाळी हा शब्द आनंद आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक मानलं जातं. परंतु तुम्ही कधी दिवाळी हा शब्द कसा निर्माण झाला याचा विचार केला आहे का? संस्कृतमधल्या दीपावली म्हणजेच दीपांची ओळ यावरूनच दिवाळी हा शब्द निर्माण झाला आहे. पूर्वी दिवाळी आली की सकाळी उठून रांगोळी काढणं आणि उबटण लावण्याची परंपरा होती. मात्र आता दिवाळी आली की आधी ऑनलाईन शॉपिंग, मग फोटोशूट आणि सोशल मीडियावर पोस्ट. रांगोळीऐवजी LED lights आणि फराळ ॲपवरून ऑर्डर करणे ही परंपरा सुरू झाली आहे. काळ बदलला, पिढी बदलली, पण दिवाळीचा अर्थ आजही तसाच राहिला पाहिजे अशी आजच्या पिढीची जबाबदारी आहे. दिवे कितीही आधुनिक झाले तरी त्यांना उजेड नेहमीच पारंपरिक राहील.
नमस्कार, मी अनुष्का. आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. त्याआधी तुम्हा सर्वांना आणि संकेत दादा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन पिढीचे आपल्यासोबत एक संकेत दादा म्हणून उपस्थित आहे. तर आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. माझा पहिला प्रश्न असा राहील की दिवाळी हा जो सण आहे या आजच्या पिढीमध्ये सोशल मीडियाशिवाय कुठेतरी अपूर्ण आहे. सगळ्यांना अपडेट द्यायचं असतं की घरची साफसफाई झालेली आहे किंवा स्टोरीज टाकायचे असतात. याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण की आधी हा प्रकार नव्हता. काय सांगाल?
पहिले जसं की आपण बघायचो की दिवाळीमध्ये जसं टेक्नॉलॉजी नव्हतं, तर त्यामुळे आपण खूप पहिलेपासनं याची सुरुवात करायचो, प्रत्येकांना इन्व्हाईट करायचं. जसं दसऱ्यामध्ये आपण पहिले प्रत्येकांकडे जायचो, सगळ्या गोष्टी करायचं. आता टेक्नॉलॉजीनी आणि प्रत्येकांच्या जॉबमुळे त्या वेळ अभावी आता सगळ्या गोष्टी ऑनलाईन होतात, प्रत्येकजण मेसेजवर आणि या प्रकारे त्या गोष्टी आपण साजरा करतो. पण मला तरी असं वाटतं की आपण काही गोष्टीमध्ये बदल करायला हवं, संस्कृती जपायला हवं, त्याने बऱ्याचशा गोष्टीमध्ये बदल होऊ शकते.
जसं की आधी बायका या रांगोळ्या काढायच्या, मातीच्या दिव्यांनी आपण पूर्ण घर सजवायचं. पण आता कुठेतरी पाण्याचे दिवे आलेले आहेत. दिव्यांमध्ये अनेक प्रकार आलेले आहेत, जसं की आणि आजकाल तर स्टिकर्स सुद्धा आलेले आहेत आणि सगळ्या गोष्टी इवन फळासुद्धा आपण बाहेरून घेतो. कुठेतरी या गोष्टी आता कमी कमी होत चाललेल्या आहे. आधी भरपूर काही बघायला मिळायचं, आपल्या आजी करायचे. याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नक्कीच बरोबर बोलल्या ताई तुम्ही. सगळ्यात पहिले तर मी हे म्हणणार की जॉब जे असतं आजकाल, ज्या मुली, जे यंग मुली असतात आणि जे पहिले असतात, त्याच्यामुळे फरक जो असा असतो की पहिले जॉब्स नव्हते, तर घरी असल्यामुळे त्यांना बराच वेळ मिळायचा. आणि आता असं झालेलं आहे, जॉबमुळे प्रत्येकच गोष्टीमध्ये वेळ कमी अपुरा पडतो आणि त्यामुळे स्टिकर्स, रांगोळीच्या जागेवर आपण पहिले रांगोळी काढायचं, तर आता ते स्टिकर्स आलेले आहे. आणि पहिले दिवे जे होते आणि आताच्या दिव्यामध्ये ते इलेक्ट्रिक्स वगैरेचे दिवे असतात, तर हा फरक आहे. पण मला तरी असं वाटते, पण काही आपले जे पारंपरिक सण आहे त्याला आपण पारंपरिक पद्धतीने जर आपण आपली संस्कृती जपत आलो तर बरंच.
जसं की आता तुम्ही सांगितलं की काही जॉब्समुळे पण भरपूर बदल झालेला आहे, परंतु कुठेतरी यामध्ये आपण जी आपली परंपरा होती ती कुठेतरी मागे जाते आहे का? म्हणजे जी आजचा एपिसोड जे यंग लोक बघतील त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी प्रत्येकांना हेच सांगणार की वेळ जरी आजचा काय जरी टेक्नॉलॉजीशी आहे, पण जे वार्षिक सण आपले आहे, जे पारंपरिक सण आहे, याला आपण कुठेतरी जरी जसं आता जॉब जपायला पाहिजे. आणि जॉब जरी आपला जसं एका फॅमिलीमध्ये जर 2 मुलं एक मुलं आहे, तर बँगलोरला IT companies वेगवेगळ्या ठिकाणी असतात, मुळे ते बाहेर जातात. पण काही ठिकाणी असं होतं की लोक सुट्ट्या घेऊन वापस आपल्या होमटाऊनला येतात आणि साजरी करतात. तर आता पण आहे आणि पुढे पण मला असं वाटते की या गोष्टी जपायला हवा, आपली संस्कृती जपायला हवं, तर सण चांगला साजरा होणार.
बरं, आता शेवटचा प्रश्न माझा असा राहील की एकंदरीत या 10 वर्षांमध्ये आपल्याला इतका बदल बघायला मिळाला, तर पुढे सुद्धा येणाऱ्या 10 वर्षामध्ये किंवा 20 वर्षामध्ये सुद्धा दिवाळी हा सण एकंदरीत भरपूर प्रमाणात बदलून जाईल. तर एक शेवट तुम्ही काय सांगाल की कशा कशा प्रकारे आजच्या लोकांना आपल्या सणाशी जुळून राहणं महत्त्वाचं आहे?
जसं पहिले व्हायचं, पहिले प्रत्येकांना वेळ मिळायचा, तर त्या प्रकारे प्रत्येकजण आपले वेळ देत होते. 2 महिन्यापासून तयारी होत होती, घरी पेंटिंग्स आणि सगळ्या गोष्टी व्हायच्या, सगळे लोक स्वतःहून करायचे. आता वेळ अभावी त्या गोष्टी कमी व्हायला लागल्या. लोक सगळं ऑनलाईन आणि सगळे ऑनलाईन शॉपिंग्स आणि त्याच्यामुळे त्या गोष्टीमध्ये फरक पडला. चांगला आहे, काही नो इश्यू त्याच्यामध्ये. पण इथून पुढे 10 वर्षानंतर मला असं वाटते की टेक्नॉलॉजीनी आणि याच्याने आपण प्रत्येकजण ऑनलाईन आणि या सगळ्या याच्यामुळे सगळं मेसेजेसवर होणार. पण मला तरी असं वाटतं की प्रत्येक जणांनी जर सण घरी येऊन प्रत्येकांच्या सहकुटुंबाने जर साजरी केला तर ते प्रत्येकांसाठी चांगलं राहील आणि आपली संस्कृती जपणं हेच प्रत्येकांना महत्त्वाचं आहे.
तर एकंदरीत आपण बघितलं की जुन्या पिढीमध्ये आणि नवीन पिढीमध्ये दिवाळी या सणाला घेऊन काय काय चेंजेस झालेले आहे. कपडे असो, फराळ असो, सोशल media, सर्व गोष्टीचा समावेश आपल्याला नवीन पिढीमध्ये बघायला मिळाला. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबू. तोवर सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार.